सडेतोड व ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा बेधडक महाराष्ट्र न्यूज. आपली बातमी, आपला परिसर.
नमस्कार, मी विजय वाघमारे, बेधडक महाराष्ट्र न्यूजसाठी. फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025च्या शिवसेना शिंदे पक्षाच्या प्रभाग क्रमांक 16 अनुसूचित जाती महिला शिवसेना शिंदे पक्षाच्या अधिकृत उमेदवार दीक्षा आकाश बहुले यांनी निवडणूक प्रचारात आघाडी घेतली असून आकाश बहुले व दीक्षा बहुले यांनी उरुळी देवाची प्रभागात अनेक विविध सामाजिक उपक्रम व जनतेसाठी केलेले विविध कामे यात हिंदवी नगर, ओसवालमाळा, महात्मा फुले नगर, धनगर वस्ती, सातव वस्ती आदी भागात पिण्याचे पाणी टँकर चालू केले. प्रभागात कचरा नियोजन करत संपूर्ण भागात कचरा गाडी चालू केली. अनेक ठिकाणी लाईटचे पोल बसवून लाईट चालू केली. प्रभागात आरोग्य शिबिर आयोजित करून महिला व वृद्धांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित केले. नागरिकांना आरोग्याच्या सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या. रक्तदान शिबिर आयोजित करून एक सामाजिक उपक्रम राबविला. कोरोना काळात अनेकांना मोफत लस तसेच निराधार व्यक्तींना धान्य किट वाटप करीत माणुसकी जपली. आकाश बहुले व दीक्षा बहुले यांनी जनतेच्या सतत 13 वर्ष जनतेच्या संपर्कात राहून प्रभागात केलेल्या विविध कार्यामुळे व आमदार विजय बापू शिवतारे यांच्या आशीर्वादामुळे शिवसेना पक्षप्रमुख उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी फुरसुंगी उरुळी देवाची गावाच्या विकासासाठी अनेक योजना आणल्यामुळे एकनाथ शिंदे साहेब यांनी नगर परिषद होण्यासाठी मंजुरी दिल्याने शिवसेना उमेदवार दीक्षा बहुले प्रचारात आघाडी घेतली असून दीक्षा बहुले यांचा विजय निश्चित मानला जात आहे. फुरसुंगी उरुळी देवाची विकासासाठी येत्या 2 डिसेंबर रोजी धनुष्यबाण चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मताने निवडून देण्याचे दीक्षा बहुले यांनी जनतेस आवाहन केले आहे. मी विजय वाघमारे, बेधडक महाराष्ट्र न्यूजसाठी.
नमस्ते, मी दीक्षा आकाश बहुले, फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषद 2025 प्रभाग क्रमांक 16ची शिवसेना शिंदे गटाची अधिकृत उमेदवार म्हणून मी निवडणूक लढत आहे. तरीही धनुष्यबाण चिन्हासमोरील बटन दाबून मला प्रचंड बहुमताने विजयी करा. फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषदेच्या सर्वांगीण विकासासाठी धनुष्यबाण चिन्हावरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा. धन्यवाद.
नमस्कार, मी आकाश विष्णू बहुले, फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषद 2025 प्रभाग क्रमांक 16 शिवसेना शिंदे पक्षाच्या अधिकृत उमेदवार माझी पत्नी दीक्षा आकाश बहुले या धनुष्यबाण चिन्हावर निवडणूक लढवत आहे. तरी आपण गावच्या सर्वांगीण विकासासाठी त्यांना धनुष्यबाण चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. धन्यवाद.
नमस्कार, मी अंकित शिवाजी बहुले, फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषद 2025 वॉर्ड क्रम 16च्या अनुसूचित जातीतील महिला सौ दीक्षा आकाश बहुले या धनुष्यबाण शिंदे पक्षाच्या उमेदवार असून मी उरुळी देवातील जनतेला आवाहन करतो की यांना धनुष्यबाण चिन्हासमोरील बटन दाबून 2 डिसेंबर रोजी प्रचंड बहुमतांनी विजयी करा. धन्यवाद.
सडेतोड व ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा बेधडक महाराष्ट्र न्यूज. आपली बातमी, आपला परिसर.